विजयदा भेटायला खास आलो होतो मी आल्यामुळे इथे बाकीचे आजूबाजूला जवळ आहे सगळं आणि आज कुठली राजकीय चर्चा इथे झाली फक्त बऱ्याच वर्षाने विजयदादाला मी भेटलो मग मी येणार म्हणून सांगितलं तरी भोजनासाठी बाकीच्या लोकांना इथे बोलवलं आज राजकीय कुठलीही चर्चा आम्ही इथे केली नाही के। पण हे ही भूमी अशी आहे अकलूजची इथे महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडींमध्ये अलाटणी देण्याची कामगिरी भूमीने केलेली माझी अपेक्षा आहे याच्यापुढे ती व्हावी एवढंपेक्षा जास्त काही मागितली काही नाही चर्चाच झाली आज एवढी इंडिया आघाडीची मोठी सभा आहे महाराष्ट्रातून रणसिंग कुंकलं जाणार आहे ते सोडून आपण आला नाही नाही मला मान्य आहे पण इंडिया आघाडीची जी मिटिंग आहे मी माननीय शरद पवार साहेबांना विचारून या ठिकाणी आढळलेलं आहे ती माझी अशी खाजगी बैठक आहे मी आज घरी राहणार आहे पवार साहेबांनीच पाठवलं पाठवलं पवारसाहेब कशाला पाठवतो मला कोण पाठवू शकतो पाठवलं भेटवलं नाहीये पण आज महाराष्ट्राच्या हो दृष्टिकोनावर इंडिया आघाडीमध्ये प्रमुख म्हणून पवार साहेबांकडे आम्ही बघतो आणि पवार साहेबांचे आधीच पाळतो दोन नंबरला आम्ही उद्धव ठाकरे यांना ठिकाणी अधिकारवाणींनी सांगू शकतो किंवा ते आम्हाला अधिकारवाणीने म्हणू शकतात पण मला वाटतं की या ठिकाणी राजकारणामध्ये पुढल्या दहा पंधरा दिवसामध्ये संपूर्ण मोठा बदल होईल एवढंच सांगतो